श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने आपला दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर एकवीस नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबर या दरम्यान खंडोबा देवताची आपल्याला सेवा करायची आहे. तर आपण ते दुर्गादेवीची सेवा जशी केली होती तसंच नऊ दिवस आपल्याला नवरात्र हे साजरं करायचं आहे. तर सहा ते सात दिवस आपल्याला ही चंपाषष्ठी येत आहे सव्वीस जानेवारीला बुधवारी, तर त्या वेळेमध्ये आपल्याला हे नवरात्र समाप्ती करायची आहे. तर खंडोबा देवताची स्थापना कशा पद्धतीने करावी? खंडोबाच्या गटाची स्थापना घरामध्ये पूर्व दिशेला किंवा ईशान्य कोपऱ्यामध्ये मांडली जाते. अखंड दिवा ते ठेवला जातो. सहा दिवस त्यांची विधिवत पूजा केली जाते. त्यासोबतच मल्हारी दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पूर्ण पाठ जो आहे तर तो करत असतात, पारायण करत असतात. देवीला प्रिय असणाऱ्या वस्तू ज्या आहे, बेलपत्र आहे, झेंडूची फुले आहे किंवा पिवळ्या रंगाची किंवा पांढऱ्या रंगाची फुले आहे अर्पण केली जात असतात. ज्या घरामध्ये नित्यसेवा आपण खंडोबा देवताची करत असतो त्या घरामध्ये धन, ऐश्वर, सुख, संपत्ती आणि मुलाचं लग्न योग्य वेळात ठरत असते. त्यांच्या लग्नामध्ये अडथळा येत नाही. घरामध्ये पितृदोष लागलेला आहे, पिढ्यानपिढ्या चाललेला आहे तर तो कमी होतो. सुखी संसारामध्ये अडथळे येत नाहीत. त्याचबरोबर त्यांच्या कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल तर प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. तर खंडोबाचं नवरात्र जे आहे तर ते सुरू होणार आहे. तर चंपाषष्ठीपर्यंत म्हणजे सहा ते सात दिवस आपल्याला हे जे सेवा आहे तर ती करायची आहे. तर पहा, आपल्या कुळाचं रक्षण करणारी ही कुलदेवीचाच असते किंवा कुलदेव असतात. जेव्हा आपण कुलदेवीच्या दर्शनाला जातो त्या वेळेमध्ये काही वस्तू अर्पण केल्या जात असतात. दरवेळीमध्ये जेव्हा आपण पूजा करत असतो घरामध्ये त्या वेळेमध्ये आवर्जून हे जे वस्तू आहे तर त्या रोज अर्पण करायला पाहिजेत. तर अशी पूजा करायला हवी. तर पहा, आपली जी कुलदेवी जी आहे तर ती आपल्या घरातील कुलस्वामिनी म्हटली गेलेली आहे, म्हणजे आई म्हटली गेलेली आहे. आणि जे कुलदेवता आहेत तर ते पुरुष देवता म्हटले गेलेले आहे, वडील म्हटले गेलेले आहेत, म्हणून त्यांची सेवा जी आहे तर ती केली जाते. असं म्हटलं जाते की आई वडिलांची आपण पहिल्यांदा सेवा केल्यानंतर आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश येत असते. तसंच कुलदेवी आणि कुलदेवताची सेवा रोज आपण घरामध्ये करायला हवी. त्यांना हळदी कुंकू अर्पण करायला हवेत. तसंच आपण कुलदेवीचा उपवास जो आहे तर तो मंगळवारी करत असतो आणि जे कुलदेवता आहेत तर त्यांचा रविवारी करत असतो. हा उपवास खंडोबा देवताचा धरायला हवा. ज्या वेळेमध्ये आपण पूजे जी आहे तर ती करायला हवी, त्या वेळेमध्ये आपण अशी सेवा करायला हवी. सात दिवसात आवर्जून ही सेवा करायची आहे. या वेळेमध्ये करायची आहे. पूजा मांडणी कशी करायची आहे? पूजा मांडणी करत असताना कोणत्या चुका ज्या आहेत तर त्या आपल्याला करायच्या नाही. अखंड दिवा कुठेही लावायचा आहे, कशा पद्धतीने लावायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री खंडोबा देवाय नमः हा मंत्र लिहायला विसरू नका किंवा श्री स्वामी समर्थ हा मंत्र लिहायला विसरू नका.
तर पहा, सर्व महाराष्ट्रामध्ये सर्वात प्रथम जे देवता म्हटले गेलेले आहे कुलदेवता, तर ते खंडोबा देवताला म्हटले गेलेले आहे, जेजुरीचे खंडोबा देवता. तर एकवीस ते सव्वीस नोव्हेंबरपर्यंत असणार आहे हे खंडोबा देवताचं जे आपण सेवा करणार आहोत. तर पहा, बऱ्याच जणांच्या घरामध्ये कुलदेव आणि कुलदेवता वेगवेगळी असते. तर खंडोबा देवताचं रूप हे भगवान शिवशंकर याचं रूप म्हटलं गेलेलं आहे. तर पहा, आपलं हे सेवा जी आहे तर ती करायची आहे. तर पहा, आपल्या घरामध्ये अडचणी येतात, दुःख येतात, गरिबी येते, घरामध्ये लक्ष्मी वास करत नाही आणि आपल्या कुलदेवतेचा जर आपण वर्षानुवर्ष आपल्या कुटुंबामध्ये आशीर्वाद असेल तर आप घराची मुलाची प्रगती होत असते, मुलाला योग्य ठिकाणी नोकरी लागत असते, त्यांच्या नोकरीमध्ये त्याला कोणताही बाधा निर्माण होत नाही, शत्रू त्रास किंवा बाहेरची पीडा असेल, नजरबाधा असेल तर ती होत नाही. पतीचं काम असेल त्यामध्ये भरती होत नसेल किंवा बढती होत नसेल तर त्यांना कधीही त्यामध्ये अडचणी येत नाहीत, सफलताही प्राप्त होते. पण पहा, काही घरामध्ये जेवढं मुलांचं वय असते पहा, त्या वेळेमध्ये जर लग्न झालं नाही किंवा वय वाढल्यानंतर मुलगा असेल घरातली मुलगी असेल त्यांचं लग्न होत नाही. दिसायला सुंदर असूनही मुलगा असेल मुलगी असेल नोकरी चांगली लागलेली असेल तरीही लग्न जुळत नाही, तर वर मिळत नाही किंवा वधू मिळत नाही. लग्न जमलेलं असेल तर ते लग्न मोडण्याची जास्त दाट शक्यता असते. तर जेव्हा आपण घरामध्ये कुलदेवताची सेवा करत असतो त्यामुळे आपल्या घरामध्ये लग्नकार्य लवकर जुळत असते आणि त्यांच्या सुखी संसारामध्ये अडथळे येत नाहीत. तर काही घरामध्ये लग्न झाल्यानंतर मुलाला संतानप्राप्ती होत नाही किंवा त्या घरामध्ये एक मुलगी झाल्यानंतर दुसरीही मुलगी होते आणि तिसरीही मुलगी होते, घरामध्ये मुलगा होत नाही. असं बरेच समस्या ज्या आहेत तर प्रत्येक कुटुंबामध्ये असतात. तर पहा, आपले जे कर्म आहे तर तेच आपल्यासमोर येत असतात, आपली जी मुलं आहेत तर तेच आपलं कर्म म्हणून येत असतात, जन्माला येत असतात. म्हणून आपण जे केलेलं काम आहे किंवा पाप आहे तर याचं रूपांतर चांगलं किंवा वाईटमध्ये होत असते. म्हणून प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला सफलताही प्राप्त व्हावी त्यासाठी कुलदेवताची सेवा केली जाते. त्याचबरोबर घरामध्ये संसार चांगला चालू असतो, पण एखादा व्यक्ती आल्यानंतर घरामध्ये वादविवाद व्हायला लागतात. एवढा वाद होतो की घरामध्ये संसार जो आहे तर तो होत नाही चांगला. पती पत्नीमध्ये जे प्रेम आहे तर ते कमी व्हायला लागते आणि त्याचा परिणाम भांडणावर होतो. घरामध्ये वाद विवाद भांडणे होतात आणि याचा प्रभाव लहान मुलापासून तर मोठ्या मुलापर्यंत होत असतो. तर पहा, आपण दरवर्षी कुलदेवताच्या दर्शनासाठी एखाद्या कुलदेवतेला जात असतो किंवा त्यांचा मान जो आहे किंवा सन्मान जो आहे तर योग्य पद्धतीने करणं खूप गरजेचं असते. तुमच्याकडून काही चुका झालेल्या असेल किंवा तुम्ही गेलेले असाल तर देवीची ओटी तुम्ही भरलेली नसेल खणा नारळाने किंवा नऊवारी साडी असेल त्यावर नारळ ठेवून हार किंवा नारळ चढवला नसेल तर अशा पद्धतीने जर तुम्ही ही सेवा केलेली नसेल, नैवेद्य ठेवलेला नसेल पुरणपोळीचा, तर माता लक्ष्मी म्हणजे दुर्गा देवी जी कुलदेवी आहे तर आपल्या घराचं संरक्षण करत नाही. म्हणून प्रत्येक दरवर्षी एखाद्या जवळपासच्या मंदिरामध्ये का होईना आपल्याला खणा नारळाने माता दुर्गा देवीची ओटी जी आहे तर ती भरायची आहे. यामुळे घरात सुख संपत्ती येऊ लागते. म्हणून घरामध्ये या वेळेमध्ये जर तुम्ही नोव्हेंबर म महिन्यामध्ये तुम्ही जर असा घट मांडलेला असेल खंडोबा देवताचा, तर दुःख गरिबी आहे तर तिथे दूर होते आणि घरामध्ये सुख संपत्ती येऊ लागते. तर आता पहा पूजा कशी करायची आहे. तर पहा, पूजा करत असताना तुमच्या घरामध्ये खंडोबाचा टाक असेल किंवा खंडोबाची मूर्ती असेल, फोटो असेल तर सर्वात प्रथम आपल्याला एका तांब्याच्या ताटामध्ये खंडोबाचा टाक ठेवायचा आहे आणि त्यावर आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. तुमच्याकडून जर घट मांडणं शक्य होत नसेल तर तरीही चालेल, नोकरी असेल किंवा वेळ नसेल तुमच्याकडे तर एका चौरंगावर किंवा एका पाटावर आपल्याला काय करायचं आहे, पिवळ्या रंगाचं वस्त्र टाकायचं आहे. त्यानंतर फोटो असेल तर फोटो ठेवायचा आहे, एक नारळ ठेवायचा आहे समोर, त्यानंतर काही वस्तू ठेवायच्या आहेत. गणपती बाप्पाची फोटो असेल, मूर्ती असेल तर एका विड्याच्या पानावर ठेवायची आहे किंवा तुम्ही गणपती बाप्पाच्या ऐवजी सुपारी ठेवू शकता. चौरंग आपल्याला सर्वात प्रथम टाकल्यानंतर आपल्याला रांगोळी काढायची आहे आणि त्यानंतर समोरासमोर आपल्याला श्री खंडोबा देवाय नमः असा मंत्र लिहायचा आहे. दोन्ही साईडला स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर लक्ष्मीचं पावलं असेल, छापा असेल तर ते काढायचं आहे. ओम नमः शिवाय हा जो छापा आहे तो सुद्धा काढायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला जिथे टोपली ठेवायची आहे तर तुम्ही टोपलीही ठेवू शकता. तर टोपली घेत असताना आपल्याला काय करायचं आहे, माती चाळून घ्यायची आहे. नवरात्रामध्ये जशी आपण माता दुर्गादेवीचा घट मांडलेला होता तसंच नवरात्रामध्ये देखील आपल्या खंडोबा देवताचं असंच जी टोपली आहे तर ती ठेवायची आहे, घट मांडायचा आहे. तर पहा, आपल्याला ही घटस्थापना अशीच करायची आहे. तर घटस्थापना करण्याकरिता आपल्याला एक टोपली घ्यायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे, माती व्यवस्थित चाळून थोडे खडे जे आहे ते मिक्स करायचे आहे मातीमध्ये. त्यानंतर यामध्ये सप्तधान्य टाकायचे आहे. गहू, मका, ज्वारी, बाजरी, तीळ, मोहरी, वटाणे, जव हे सात सप्तधान्य जे आहे तर ते तुम्ही टाकू शकता. त्यानंतर डाव्या बाजूला आपल्याला अखंड दिवा आहे तुपाचा किंवा तेलाचा तेवत ठेवायचा आहे.
तर पहा, शक्यतो तुपाचा दिवा लावा. तुम्ही तुपाचा दिवा लावल्यानंतर तुमची इच्छा लवकर पूर्ण होते आणि लवकर प्रसन्न जे आहे तर ते खंडोबा देवता आपल्यावर होत असतात. तर पहा, पूजा करत असताना सर्वात प्रथम आपण दिवा लावत असतो, नंतर सर्व देवताची पूजा आपण करत असतो. आपल्याला पहिल्यांदा दिवा लावून घ्यायचा आहे आणि दिव्याची हळदी कुंकू, फुलं, अक्षदे, अष्टगंधक लावून पूजा करायची आहे. पहा, अखंड दिवा आपल्याला जोपर्यंत खंडोबा देवताचं नवरात्र चालू आहे, जसं की एकवीस नोव्हेंबर वार शुक्रवार या दिवशी चालू करायचा आहे. अखंड दिवा या दिवशी लावायचा आहे, पूजा मांडणी करायची आहे आणि अखंड दिवा जो आहे तर तो थंड होणार आहे. सव्वीस नोव्हेंबर वार बुधवार असणार आहे, या दिवशी थंड होणार आहे. सहा दिवस आपल्याला हे अखंड दिवा जो आहे तुपाचा चालू ठेवायचा आहे. या दिवशी चंपाषष्ठी असणार आहे, या दिवशी आपल्याला पूजाविधी करायची आहे, समाप्ती करायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पाची मूर्ती असेल तर मूर्ती ठेवू शकता, पण मूर्ती आपल्याला उचलायची नाही सहा दिवस. त्यापेक्षा तुम्ही एक सुपारी ठेवली गणपती बाप्पाच्या स्वरूपात तरीही चालेल. त्यानंतर गणपती बाप्पाच्या नावाने घेतलेली सुपारी तांब्याच्या ताटामध्ये घ्यायची आहे. त्यानंतर अभिषेक करत असताना श्री गणेशाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. अकरा वेळा पाण्याने आपल्याला जलाभिषेक करायचा आहे. अकरा वेळा दुधाने जलाभिषेक करायचा आहे. पंचामृत असेल दह्याने दुधाने करू शकता. सुपारी स्वच्छ पुसून आपल्याला तांदळाच्या राशीवर ठेवायची आहे आणि त्यानंतर दोन पानावर विड्याचे पानं घ्यायचे आहेत, त्यावर आपल्याला सुपारी ठेवायची आहे, तांदळाच्या अक्षदावर ठेवायची आहे. गणपती बाप्पाला आपल्याला मानसन्मान करत असताना आपल्याला असं म्हणायचं आहे की गणपती बाप्पा तुम्ही इथे विराजमान व्हा, मी तुम्हाला हळद कुंकू अर्पण करत आहे, माझ्याकडून चूक झालेली असेल तर मला क्षमा याचना करावी असं बोलायचं आहे. आणि त्यानंतर गणपती बाप्पाला आपल्याला जास्वंदाची फुले, एकवीस दुर्वा अर्पण करायचे आहेत. त्यानंतर दोन विड्याची पानं घ्यायची आहेत, त्यावर आपल्याला खोबऱ्याची एक वाटी घ्यायची आहे, अर्धी वाटी. त्यानंतर काय करायचं आहे, या वाटीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक गुळाचा खडा टाकायचा आहे, भरीव चौकोन करायचा आहे आणि त्यावर ही खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे. आणि काय करायचं आहे, खंडोबाला आपल्याला हा नैवेद्य ठेवायचा आहे. दोन वेळा या नैवेद्यावरून पाणी ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पाला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये मुलाच्या लग्नामध्ये बाधा निर्माण होऊ देऊ नका, त्यांच्या कोणत्याही कामामध्ये अडथळे न येता बिना अडथळ्याशिवाय पूर्ण काम होऊ द्या, अशी प्रार्थना गणपती बाप्पाला आपल्याला करायची आहे. त्यानंतर आचमन करायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने. तर डाव्या हाताने उजव्या हातामध्ये आपल्याला पाणी टाकायचा आहे. त्यानंतर हा मंत्र म्हणायचा आहे. तर त्यानंतर डाव्या हाताने उजव्या हातामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. त्यानंतर हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. खालील मंत्राने चार वेळा तळहातावर पाणी घेऊन आपल्याला आचमन करायचं आहे. तर अशा पद्धतीने आचमन करायचं आहे. तर पहा, पहिल्यांदा आचमन करत असताना हा मंत्र म्हणायचा आहे.
ओम ए आत्मतत्व शोधयामी नमः स्वाहा. आपल्याला पाणी पिऊन घ्यायचं आहे. त्यानंतर परत आपल्याला हातावर पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर परत हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे, जसं की ओम री विद्यातत्व शोधयामी नमः स्वाहा. परत आपल्याला पाणी घेऊन आप परत आपल्याला पाणी प्यायचं आहे. त्यानंतर तिसरा मंत्र म्हणायचा आहे. पाणी घ्यायचं आहे हातामध्ये. ओम क्ली शिवतत्व शोधयामी नमः स्वाहा. परत पाणी पियायचं आहे आणि शेवटी आपल्याला चौथ्या वेळेस ओम ए क्ली सर्वतत्व शोधयामी नमः स्वाहा असं चार वेळा आपल्याला हा मंत्र म्हणत असताना पाणी जे आहे तर ते पियायचं आहे. असं आचमन आपल्याला करायचं आहे. असा मंत्र म्हणत असताना पाणी पियायचं आहे. त्यानंतर उजव्या हातामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये हळदी कुंकू एक पिवळ्या रंगाचं फूल जे आहे ते टाकायचं आहे. संकल्प घ्यायचा आहे. आपलं गोत्र सांगायचं आहे की माझं नाव आहे, तुमचं नाव सांगायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय इच्छा आहे ती मागायची आहे. त्यानंतर कुटुंबाला सुख समृद्धी ऐश्वर धन आयु आरोग्य विद्या ऐश्वर प्राप्त व्हावं, सर्व दुःख अडचणी सर्व दुरित सर्व दुरित उपशमनासाठी, अशुभ शक्तीचे भय उपनिवारणासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, आदिद्याती सकल ग्रहपीडा शांतीपीडा, त्याचबरोबर त्रिविध ताप निरसनासाठी, तसंच श्री कुलदेवता व आपली कुलदेवी व श्री सद्गुरू श्री अखंड चंचल अभयद भक्ती सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी पतिवर्ष कुलधर्माच्या अंगभूत श्री घटस्थापना मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे अमुक संख्येने पाठ करत आहे असा संकल्प आपल्याला करायचा आहे. म्हणजेच जसा जमेल तुम्हाला तशी सेवा जी आहे किंवा पाठ जो आहे तर तो करायचा आहे. एक दिवस केला तरीही चालेल किंवा सहा दिवस तुम्ही अखंड चालू ठेवू शकता. एकच वेळ निश्चित ठेवायची आहे. जे जी वेळ तुम्हाला मिळेल त्या वेळेमध्ये आपल्याला करायचे आहेत. सकाळी तुम्ही सहा ते बारा वाजेपर्यंत करू शकता. शक्यतो दहा वाजेपर्यंत करायचं आहे आणि संध्याकाळी चार ते पाच वाजेपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. तर पहा, त्यानंतर पाणी हे तांबण्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर मातीचं एक आपल्याला भांडं घ्यायचं आहे, घट घ्यायचा आहे, काळ्या रंगाचाच इथे आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये हळद घ्यायची आहे, त्यामध्ये गंगाजल असेल थोडंसं टाकायचं आहे किंवा शुद्ध जल असेल तर ते टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या घटाला पाच वेळा आपल्याला रेषा ओढून घ्यायच्या आहे उभ्या आणि नंतर कलावा धागा जो आहे तर तो पाच वेळा बांधायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, जिथे आपण माती ठेवलेली आहे एका टोपलीमध्ये तर त्यावर हे जे घट आहे तर तो ठेवायचा आहे. जसं की नवरात्रीमध्ये घट मांडलेला आहे तसंच आपल्याला हा घट मांडायचा आहे. या घटामध्ये आपल्याला एक रुपयाचं नाणं, सुपारी, हळदी कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत. एक पिवळ्या रंगाचं फूल देखील यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर एका तांब्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, ताटामध्ये आपल्याला तांदूळ भरून घ्यायचे आहेत. त्यानंतर हळदी कुंकू अर्पण करायचं आहे त्या तांदळावर आणि या तांदळावर आपल्याला दोन विळ्याचे पानं जे आहे तर ते ठेवायचे आहे. आणि हे ताट किंवा तामण आपल्याला जिथे घट मांडलेला आहे तर त्या घटावर हे आपल्या तांदळाची जी प्लेट आहे, तांबण्याचं ताट आहे ते ठेवायचं आहे. त्यानंतर पहा सहा ते सात दिवस आपल्याला हलवायचं नाही चुकूनही. चंपाषष्ठी येईल त्यावेळेस आपल्याला पूजा करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आणि नंतर आपल्याला घट हलवायचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही टाक आणलेला असेल किंवा मूर्ती असेल तुमच्याकडे तर सर्वात प्रथम आपल्याला मूर्तीला जलाभिषेक पंचामृताने, दुधाने, दह्याने करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक तांबण्याचा ताट घ्यायचा आहे. त्यावर आपल्याला काय करायचं आहे, मूर्ती असेल तर मूर्ती ठेवा किंवा टाक असेल तर टाक ठेवा. त्यानंतर तुमच्याकडे एखादा छोटा ग्लास असेल किंवा तांब्या असेल तांब्याचा किंवा चमच्यानेही जलाभिषेक करू शकता. एक वेळा आपल्याला श्री सुक्तम याचं पठण करायचं आहे किंवा शिवमहिम्न या स्तोत्राचं एक वेळा पठण करायचं आहे किंवा श्री खंडोबा देवाय नमः या मंत्राचा जप देखील तुम्ही करू शकता. अकरा वेळा करू शकता किंवा एकशे आठ वेळा केला तरीही चालेल. त्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे टाक. मूर्ती असेल किंवा त्यानंतर टाक असेल तर आपल्याला तांदळाच्या राशीवर ठेवायचं आहे ही मूर्ती. त्यानंतर आपल्याला असं बोलायचं आहे, जेव्हा जेव्हा तुम्ही तांदळाच्या राशीवर मूर्ती ठेवता किंवा टाक ठेवत असेल तर आपल्याला असं म्हणायचं आहे, येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असं म्हणत असताना आपल्याला ही मूर्ती ठेवायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. जिथे तुम्ही मूर्ती ठेवलेली आहे त्यावर हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर पिवळ्या रंगाची फुले अर्पण करायची आहेत. त्यानंतर अखंड दिवा लावलेला आहे तर तो चुकूनही विजू द्यायचा नाही. सहा दिवस आपला अखंड असाच चालू ठेवायचा आहे. आणि दुसरा दिव्याने आपल्याला या जी खंडोबा देवताची मूर्ती ठेवलेली आहे, टाक ठेवलेला आहे, तर त्या मूर्तीला ओवाळून घ्यायचं आहे दुसऱ्या दिव्याने. त्यानंतर काय करायचं आहे, कुलदेवताला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये सुख संपत्ती ऐश्वर नांदू द्या. घरामध्ये संकट अडचण किंवा लग्न कार्यामध्ये बाधा निर्माण होत असेल तर त्या कमी होऊ द्या. मी जशी जमेल तशी साधी सोपी का होईना पण सेवा करेन, जेवढी जमेल तशी करेल आणि ही सेवा अखंड दरवर्षी अशीच करेन. जर तुमच्याकडे शंख असेल तर आपल्याला एका प्लेटवर शंख ठेवायचा आहे, शंखामध्ये पाणी टाकायचं आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, विधिवत पूजा करायची आहे, दिवा ओवाळून घ्यायचा आहे. त्यानंतर एक नारळ देखील आपल्याला इथे लागणार आहे, प्रसाद म्हणून ठेवायचा आहे. त्यानंतर या नारळाला हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे, पूजा अगरबत्ती धूप ओवाळून घ्यायचा आहे. त्यानंतर नारळाला आपल्याला पाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर विड्याची पानाची माळ तयार करायची आहे. अकरा किंवा नऊ वेळा पान घ्यायचे आहे विड्याचे आणि एका जे पांढरा धागा आहे तर त्याला बांधत असताना आपल्याला अकरा वेळा किंवा नऊ वेळा हे पानं बांधायचे आहेत. चुकूनही सुईनं वापरू नका, आपल्याला हातानंच गाठ बांधायची आहे.
अशा पद्धतीने तुम्हाला माळ तयार करायची आहे. फुलाची माळ किंवा या पानाची माळ, विड्याची पानाची माळ असेल, बेलाच्या पानाची माळ असेल तर ती अर्पण करायची आहे. तर अर्पण करत असताना टाकावर ही माळ यायला हवी अशा पद्धतीने आपल्याला माळ अर्पण करायची आहे. त्या त्यानंतर आपल्याला दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पूर्ण पाठ करायचा आहे. चौदा अध्याय आहेत. सहा दिवसातून एक दिवस तरी आपल्याला पूर्ण पाठ करायचा आहे. रोज केला तरीही चालेल. त्यानंतर पहिल्यांदा गणपती बाप्पाची आरती करायची आहे. त्यानंतर खंडोबा देवताची आरती करायची आहे. नंतर कुलदेवतेची आरती करायची आहे. त्यानंतर दुर्ग दुर्घट भारी ही आरती म्हणायची आहे. त्यानंतर ओम नमो मार्तंड भैरवाय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. तो रोज करायचा आहे मंत्र एकशे आठ वेळा. असा अखंड दिवा चालू ठेवल्याने आणि अशी सेवा केल्याने घरात लक्ष्मी कायमस्वरूपी वास करते. घरातील कर्ज, दारिद्र्य व सात पिढ्याला लागलेला पितृदोष, नकारात्मकता कमी होते. तेहतीस वर्ष घरामध्ये धन धान्य याची कमतरताही भासत नाही. सात पिढ्याचे दुःख, दारिद्र्य, गरिबी नष्ट होते. लग्न कार्य लवकर जुळते. अडलेले काम लवकर पूर्ण होते. व या सहा दिवसामध्ये खंडोबाचं तत्व जे आहे ते पृथ्वीतलावर जागृत अवस्थेत असते. जर आपल्या खंडोबाचं आणि कुलदेवताचं तुम्ही जर अशा पद्धतीने रोज सेवा पूजा करत असाल तर या वेळेमध्ये जर केली तुम्हाला कोणत्याच गोष्टीची कमतरता भासत नाही. घरामध्ये सुख, संपत्ती, ऐश्वर, धनप्राप्तीचे योग जुळून येतात. म्हणून ही सेवा करून पहा, सर्व कामात यश मिळेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.